1 लाख रुपये गुंठानी मला विकायची आहे. मी मालक आहे.
मंडळी, खरंच ह्यांना 1 लाख रुपये गुंठ्यानी प्लॉट विकायचा आहे. तर हा जो व्हिडिओ असणार आहे हे सोडायचं नाही, संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. हा प्लॉट कुठं असणार आहे, फक्त 1 लाख रुपये गुंठ्यानी पुण्याच्या किती जवळ असणार आहे, बरोबर ना साहेब?
हो.
आणि ह्याच्या सातबारा होणार, खरेदी खत होणार ह्याचा?
हो, होईल ना.
मंडळी, सगळं काही होणार आहे. फक्त 1च लाख रुपये गुंठ्यानी तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. आणि खरं बोलायला गेलं तर जे सत्य असणार आहे तेच तुमच्यासाठी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे.
बेटा, मम्मी को बोल.
तर व्हिडिओ संपूर्ण बघायचं आणि माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची आणि खरेदी करायला तुम्हाला यायलाच लागेल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. तुमच्यासाठी आज पुण्याच्या अगदी जवळ आम्ही 1 लाख रुपये गुंठ्यांनी प्लॉट आणलेला आहे. मंडळी, सगळी माहिती तुम्हाला मी देणार आहे आणि मालक सुद्धा आपल्या बरोबरच असणार आहे. आता प्रॉब्लेम काय माहिती का, त्यांना बोलायला येत नाही जास्त, म्हणून त्यांनी म्हटले की तुम्हीच सांगा, तर मी तुमच्यासाठी संपूर्ण माहिती सादर करणार आहे. तर कृपया करून हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. 1 लाख रुपये गुंठ्यांनी कुठं प्लॉट असणार आहे. पण मी ह्याला एक विचारतो की साहेब, काय प्रॉब्लेम झालं, तुम्हाला का विकायचं हा प्लॉट, कशासाठी विकायचंय,
मला हा प्लॉट अर्जंट विकायचा आहे.
पैशाची गरज आहे?
पैशाची थोडी गरज लागली आहे.
ओके ओके, काही प्रॉब्लेम नाही, लोक घेणार आहे. आता आपण तपशीलनी सांगू कुठं आहे, काय आहे. आणि मंडळी, इथं बघा कसं नुसतं एक गुंठा नाही, मी सांगतो तुम्हाला संपूर्ण डिटेल देतो. बघा मंडळी, अजून एक आपल्याकडं माझ्या समोर अजून प्लॉट दिसतात. 4,30,000नी सुद्धा आहे. कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा नगर रोड आहे. एक हायवे पासून एक 3 ते 4 किलोमीटर अंतर आहे. त्या साईडला सुद्धा EMI वर तुम्हाला म्हणजे कॅश द्यायची गरज नाहीये. EMI वर 50% तुम्ही डाऊन पेमेंट करू शकतात आणि ज्याची किंमत आहे संपूर्ण टोटल खरेदी खत सोबत 4,30,000 मध्ये तुम्हाला हे प्लॉट भेटणार आहे. तुम्हाला जे आहे ना फक्त डाऊन पेमेंट जे असणार आहे तुम्हाला 1,30,000चे डाऊन पेमेंट करायचं आणि बाकीचा जो असणार आहे तुम्हाला EMI सुलभ हप्त्यामध्ये ते प्लॉट तुम्हाला भेटणार आहे. मंडळी, ह्या प्लॉटला तुम्हाला भेट द्यायची असेल, व्हिजिट करायचं असेल तर माझा नंबर तुम्ही घेऊ शकतात. 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मला व्हॉट्सअपला मेसेज करा की 4,30,000चे तुम्हाला प्लॉट बघायचे, व्हिजिट करायचे, टोकन द्यायचे. आता आपण वळूया तुमच्यासाठी. मी 1 लाख रुपये गुंठ्याचं बोलतो, मी सांगतो तुम्हाला डिटेल देतो मी, पण थोडस कसं की इथं जे आहे ना बघायला गेलं तुमच्यासाठी जे आहे तर 1 लाख रुपये गुंठ्याची तर आहेच आहे आणि तुमच्यासाठी अजून आपण आणलेलं आहे. तुम्हाला एकर पाहिजे असेल तर 22 लाखामध्ये सुद्धा तुम्हाला एकर आहे तुमच्यासाठी. आणि तो 22 लाखाचा एकर जो असणार आहे तर तो कुठं असणार आहे? एक पुण्यापासून एक 70 किलोमीटर अंतरावर 22 लाखामध्ये एकर आहे. त्याचं 7/12 खरेदी खत हे संपूर्ण क्लिअरन्सेस असणार आहे. शिवाय तुम्हाला शेतीचे दाखले सुद्धा आपण तिथे देणार आहे. कारण की ही जागा जी आहे ही माळ रानाची जागा आहे. माळ रानाची प्लॉट नाही बोलू शकतात आपण, ह्याला माळ रानाची जमीन बोलू शकतात. मंडळी बघायला गेलं ही कमीत कमी रेटमध्ये तुमच्यासाठी, म्हणजे जे इच्छुक आहे की ज्यांना एकरमध्ये पाहिजे तर त्यांसाठी हा उत्तम एक चान्स बोलू शकतात, मोका बोलू शकतात, एक प्लॅन बोलू शकतात की आपण एक इन्व्हेस्टमेंट करू शकतात तिथं. आणि बघायला गेलं हा जो प्लॉट जे आहे खूपच सुंदर प्लॉट आहे, सुंदर वातावरण आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेली ही माळ रानाची जमीन आहे. भरपूर लोकांना असं वाटतं की आपला एखादा फार्म हाऊस व्हावं आणि एकरमध्ये आपल्याकडे जमीन असावी, तर हे पुण्यापासून जो 70 किलोमीटर अंतर जो आहे हे परफेक्टली आहे. आणि इथं तुम्ही प्लॉटिंग सुद्धा नंतर करून तुम्ही विकू शकता. पण सध्याला आपल्याला जे घ्यायचंय ते एक सिस्टम आहे, त्या सिस्टमने आपण हे प्लॉट खरेदी करू शकता. पण तुम्हाला जे पाहिजे 1 लाख रुपये गुंठा आलं मी तिथं 1 लाख रुपये गुंठ्याचे इथं, पण तुम्हाला हे 22 लाख रुपये एकर हा प्लॉट पाहिजे असेल, प्लॉट म्हणजे माळ रानाची जमीन, तर तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 9028750499, हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स पण चेक करू शकतात तुम्ही. त्यासाठी पण बिलकुल आरामशीर दोन दोन नंबर दिलेले तिथं, माझा फोन नाही लागला कदाचित, आणि व्हॉट्सअपला मेसेज सुद्धा तुम्ही पाठवू शकता. आणि मंडळी 1 लाख रुपये गुंठ्याने असं वाटतं की एखाद्या आपल्या गरीबासारखा माणूस असलं, रोज कमवणारा, आणि सगळ्यांना असं वाटतं. पण मंडळी हे जे होते 22 लाखाचे ते कॅशमध्ये होते, आणि हे जे 1 लाखाचे आहे हे पण कॅशमध्येच आहे व्यवहार. इकडे EMI वगैरे नाही, डायरेक्ट शेतकऱ्याची जी जमीन आहे ते विकायला आपल्या या चॅनलवरती आलेली आहे. आता 1 लाख रुपयाचं बोलायला गेलं तर ही जमीन जी आहे डायरेक्टली थेट सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी खत, तुम्हाला माहिती हे 1 गुंठ्याचं होत नाही, तर म्हणून डायरेक्टली आपल्याला जी आहे 10 गुंठ्याची जमीन खरेदी करायला लागणार आहे. 10 गुंठ्यामध्ये तुमचा सेपरेट 7/12, सेपरेट खरेदी खत, संमतीपत्र, शिवाय शेतीचा दाखला सुद्धा तुम्हाला इथं भेटणार आहे. मंडळी तुम्हाला ही जागा बघायची असेल किंवा जी 22 लाख रुपये एकर बोललो मी, 1 एकर हा, तर ती पण पाहिजे असेल, म्हणजे बघायला जायचं असेल तर 3000 रुपये आपला एक चार्जेस ठेवलेला आपण, आणि जे 3000 रुपये असणार आहे ते तुमचे परत रिटर्न आम्ही करणार आहे. तुमचा जोपर्यंत खरेदी खत होत नाही आणि तुमचा खरेदी खत झाला तर त्यावेळेस तुमचे 3000 रुपये आम्ही तुमचे रिटर्न करणार आहे. कारण की बरेचसे लोकांना मला माहिती आहे, खूप सारे लोक बघणार आणि कॉल सुद्धा करणार आम्हाला. आणि बघायला गेलं तर ही जी 1 लाख रुपये गुंठ्यावाली जमीन आहे हे डायरेक्टली आपल्याला 10 गुंठे खरेदी करायला लागणार, म्हणजे 1 लाख रुपये जे असणारे वरती 11 लाख रुपयाचा व्यवहार होणार आहे. टोटल 11 लाख रुपये दिले आपण तर तुमचा खरेदी खत 7/12 शिवाय शेतीचा दाखला सुद्धा तुम्हाला आम्ही करून देणार आहे. आणि हा जो लोकेशन आहे दोन्हीकडचा मी लोकेशन मुद्दा म्हणून सांगितलं नाही, थोडंसं विसरलं होतं, पण हा जो लोकेशन आहे पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला या साईडला हा लोकेशन आहे. बघा व्हिडिओ बघितला ना तुम्हाला लोकेशन पण कळालं, बरोबर ना. आणि टोटल म्हणजे केडगाव जो पडतो एक 60 किलोमीटर पडत असेल साहेब, बरोबर ना?
हो हो, 60 किलोमीटर.
हा 60 किलोमीटर अंतर आहे केडगाव चौफुल्याचा आणि तिकडूनच अजून 10 किलोमीटर आपण जाऊ तर ही डायरेक्टली आपल्या जे 1 लाख रुपये गुंठे डायरेक्टली 10 गुंठे 11 लाखामध्ये तिथपर्यंत थेट पोहोचून जाणार आपण. आणि त्यानंतर तुम्हाला जे एकर पाहिजे तर ते 20 किलोमीटर थोडंसं लांब असणार आहे. अहो मंडळी, तुम्हाला असं वाटत असेल की लोकवस्ती असणार आहे ते असणार आहे, पण ह्या रानमाळाच्या जमीनवरती लोकवस्ती नाहीये. पण तुम्ही जे 1 लाख रुपये गुंठे थेट 10 गुंठे घेणार आहे तिकडे तुम्हाला घरं वगैरे, शाळा वगैरे, गाव वगैरे, खुद्द गावामध्ये तुम्हाला गावठाणमध्ये तुम्हाला हे 10 गुंठे जे शेती असणार आहे ग्रीन झोन ती भेटणार आहे. आपण प्लॉट म्हणून विकत नाही, ही शेत जमीनमध्ये हे करून विकू राहिलेली आहे. आणि डायरेक्टली 10 गुंठे. मंडळी तुम्हाला आता ह्या जमिनीवरती पोहोचण्यासाठी आम्हाला संपर्क करा. जे काय बोललं 3000 रुपये तेवढे भरा आणि तुम्हाला प्लॉट वगैरे संपूर्ण माहिती वगैरे एक वेगवेगळे प्लॉट आपण तुम्हाला म्हणजे जी शेती असणार आहे ती दाखवणार आहे. व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला मेसेज करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, शिवाय मी व्हिडिओमध्ये पण सुद्धा नंबर दिलेला आहे. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property views channel. भेटू आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंटीला दाबून ठेवा, कारण की हे Pune property views नुसते प्रॉपर्टीचे चॅनल आहे, बाकी काय नाही याच्यामध्ये. ओके, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.